Import export म्हणलं की बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये भीती असते की आपण सुरुवात कुठून करायची, आपल्याला पूर्णपणे मार्गदर्शन मिळेल का आणि आपला कंटेनर एका दिवशी एक्सपोर्ट होईल का. या प्रश्नामुळे बरेच लोक इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेस सुरू करू शकत नाहीत. त्यामुळं त्यांच्यासाठी मी घेऊन आलो आहे import export classroom training program, जी प्रोग्राम आपली पुण्यामध्ये असेल आणि तुम्हाला माझ्यासोबत प्रॅक्टिकली इम्पोर्ट एक्सपोर्ट शिकता येणार आहे. त्याचबरोबर व्यवसाय सुरू कसा करावा, त्यामध्ये कुठले कागदपत्र लागतात आणि आजपर्यंत अशा हजारो लोकांनी त्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. मग तुम्ही तयार आहात का माझ्याशी भेटायला पुण्यामध्ये अकरा, बारा, तेरा तारखेला जुलैमध्ये, म्हणजे इथून काही दिवसानंतर? तर लवकरच भेटूया आणि आपला आयात निर्यात सुरू करूया व्यवसाय प्रॅक्टिकली. धन्यवाद.